नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे श्री शिव पुराण महात्म्याच्या दुसऱ्या कथेमध्ये. या अध्यायामध्ये एक फारच रोमांचिक कथा आपण ऐकणार आहोत. ही कथा आहे देवराज नावाच्या एका गरीब ब्राह्मणाची. श्री शिवपुराणाच्या फक्त ऐकण्याने देखील माणसाचा उद्धार होऊ शकतो याची ही फार सुंदर कथा आहे. चला तर मग सुरू करूया दुसरा अध्याय. श्री शिव महापुराण माहात्म्य. कथेचे नाव आहे गरीब ब्राह्मणाचा उद्धार. सूत शौनकांना म्हणाले, तुम्हाला मी एक प्राचीन कथा सांगतो. त्या कथेच्या श्रवणाने मनुष्याच्या अंतःकरणातील पापाचा अंधकार पूर्णपणे नाहीसा होतो. तरी एकाग्रतेने या कथेचे श्रवण करावे. पुरातनकाळी किरातांच्या नगरमध्ये देवराज नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो वैदिक धर्माचं पालन करीत नव्हता. त्याने अनेक लोकांना फसवले होते. पैसा हे सर्वश्रेष्ठ मूल्य आहे असे समजून अनेकांची धन दौलत लुबाडून घेतली होती. त्याच्या हातून काही दानधर्म होत नव्हता. तो आपली संपत्ती परस्त्रीसाठी खर्च करत होता. त्याचे आचार, विचार, उच्चार सात्विक नव्हते. ब्राह्मण देवराज गावोगावी फिरत असे. एके दिवशी फिरत फिरत तो प्रतिष्ठानपूर नावाच्या गावी आला. तेथे त्याला एक शिवमंदिर दिसले. त्या मंदिरात अनेक साधू महात्मे साधना करत बसले होते. ब्राह्मण देवराज त्या दिवशी त्या मंदिरातच राहिला. खूप दमून भागून गेल्यामुळे त्याला ताप आला होता. त्याला झोप लागत नव्हती. त्या शिवमंदिरात एक साधू शिवकथा सांगत होते. ते शब्द ब्राह्मण देवराजाच्या कानावरती पडले. एक महिनाभर तब्येत बरी नसल्यामुळे देवराज त्या मंदिरातच राहत होता. त्यामुळे रोज त्याला पुराणकथा ऐकाव्यास मिळत होती. त्याने कधीही आजपर्यंत पुराणकथा श्रवण केली नव्हती. त्यामुळे आता त्याचे पुण्यकर्म वाढू लागले होते. ब्राह्मण देवराज पुराणकथा ऐकत ऐकतच त्या मंदिरात पंचतत्वाशी विलीन झाला. यमदूतांनी ब्राह्मण देवराजला यमलोकी नेले. आजपर्यंत केलेल्या पापाची त्याला शिक्षा द्यावयाची होती. एवढ्यात अचानक भगवान शंकराचे पार्षदगण तेथे प्रगट झाले. त्यांचा वर्ण शुभ्र होता. सर्वांगावर भस्म लावलेले होते. रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या होत्या. त्यांच्या हातात त्रिशूल होते.
शंकराच्या दूतांनी यमाच्या दूतांना तेथून परत पाठविले. ब्राह्मण देवराजास विविध पाशातून मुक्त केले. त्यांनी त्याला शिवलोकी नेण्यासाठी प्रयत्न सुरू केला. ही गोष्ट यमास कळाली. यमास पार्षदगण दिसले. यमाने त्या शिवदूतांचा सन्मान केला. देवराज ब्राह्मणाला घेऊन पार्षदगण कैलासलोकी आले आणि त्यांनी त्यास शिवजीच्या स्वाधीन केले. फक्त शिवपुराणाच्या श्रवणाने देवराज पुण्य आत्मा बनला. ही कथा ऐकून शौनक सूतजींना म्हणाले, तुमच्या कथेने माझे जीवन कृत्यकृत्य झाले आणि माझी शंकरावरील भक्ती वाढत चालली. अशा प्रकारे दुसरा अध्याय इथे समाप्त झाला. या अध्यायावरून आपण बोध घेतला की फक्त शिवपुराणाच्या श्रवणाने कोणीही मनुष्य पुण्य आत्मा बनतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया अध्याय तिसरा आणि त्यामधील चंचलेची बोध कथा.
मित्रांनो, पुढील अध्यायासाठी वर दिलेल्या I button वर क्लिक करा. डिस्क्रिप्शन मध्ये पण तुम्हाला पुढील अध्यायाची लिंक मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पूर्ण श्री शिव महापुराण ऐकण्यासाठी आजच या चॅनेलला सबस्क्राईब करा.